हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
राहुरीतील मुळा धरणाच्या डाव्या कालव्यातून तात्काळ आवर्तन सोडण्यात यावं यासाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली संतप्त झालेल्या लाभधारक शेतकऱ्यांनी राहुरी तहसील कार्यालयात सुमारे तासभर ठिय्या आंदोलन केलं. उद्या पाणी सुटलं नाही तर जनावरांसह शेतकरी रास्ता रोको आंदोलन छेडतील असा इशारा आमदार तनपुरे यांनी दिलाय. उन्हाळ्याची तीव्रता प्रचंड जाणवत असल्यानं तालुक्यातल्या शेती पिकांसह पशुधन धोक्यात आलंय. त्यामुळे पशुधन वाचवण्यासाठी तरी मुळा डाव्या कालव्यातून आवर्तन सोडण्यात यावं अशी मागणी केली जात आहे. आवर्तन सोडण्याचा निर्णय होऊन देखील आवर्तन सोडलं गेलं नसल्याने लाभधारक शेतकरी चांगलेच संतापले. सकाळीच आमदार प्राजक्त तनपुरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, अमृत धुमाळ आदींसह लाभधारक शेतकऱ्यांनी तहसीलवर ठिय्या मांडला. पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता विलास पाटील, मुळा डावा कालवा अभियंता अच्युत गीते, तहसीलदार नामदेव पाटील यांच्याशी चर्चा करून जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून संपर्क साधण्यात आला. उद्यापर्यंत योग्य तो निर्णय घेतला जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात हे आंदोलन मागं घेण्यात आलंय. आमदार प्राजक्त तनपुरेंसह रवींद्र मोरेंनी याविषयी अधिक सांगितलंय.
मुळा डाव्या कालव्याचं आवर्तन सुटावं या आग्रहाची मागणी लाभधारक शेतकऱ्यांमध्ये आहे. परवा दिवशी काही अधिकाऱ्यांनी आम्ही जेव्हा आग्रहाची मागणी केली, चर्चा केल्या आणि परवा दिवशी हे नुसतं जे पिण्याचं ओढ्या नाल्यांना सोडणारं रोटेशन वाढवून अगदी पिकांपर्यंत चाऱ्यांवाटे पाणी देण्याचं नियोजन परवा दिवशी झाल्याचं आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण नेमकं कुठं माशी शिंकली मला माहीत नाही. संध्याकाळी परत त्यांनी त्यांचा निर्णय त्या ठिकाणी माघारी घेतला. आता सर्व डाव्या कालव्यावरचे लाभधारक शेतकरी इथं शासनाकडे आपली संतप्त भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे इथं आलो होतो. आम्ही पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, कलेक्टरांशी चर्चा केलेली आहे आणि अक्षरशः इथं पिण्याच्या पाण्याची देखील आता समस्या मोठी भेडसावते आणि उगे थोडी पंचवीस तीस टक्केच पिकं राहिलेली आहेत, ती तरी कुठेतरी जगतील आणि पशुधन चारा पिकं असली की पशुधनाला देखील मोठा आधार होईल. या भावनेतनं आमच्या भावनांना इथं शासनापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलंय. आम्हाला संध्याकाळपर्यंत कलेक्टर साहेबांशी चर्चा करून योग्य तो निर्णय काहीतरी काढण्याचं आता आश्वासन मिळालेलं आहे. संध्याकाळपर्यंत जर काही पॉझिटिव्ह, कारण खूपसं काय पाणी लागणार नाही आम्हाला, दोन तीनशे एम सी एफ टी पाण्यामध्ये रोटेशन सगळं होऊ शकतं. अक्षरशः तीन चार पाच पाच टी एम सी पाणी उजव्या कालव्याला लागतं, त्याच्या कितीतरी कमी पट पाणी इथं लागणार आहे. फक्त दो एक टी एम सी पण नाही, अर्धा टी एम सी पण नाही, तर पाऊण टी एम सीच फक्त मागतो, त्याच्यापेक्षा कमी मागतो आम्ही.
त्यामुळे ते काय अशक्य नाही, होण्यासारखी गोष्ट आहे. प्रॅक्टिकली हे शक्य आहे आणि मोठ्या पिकांना, शेतकऱ्याला मोठा जीवदान या निमित्तानं मिळणार आहे. तर संध्याकाळपर्यंत काहीतरी निर्णय होईल अशी त्यांनी सांगितल्यामुळे आता आम्ही इथून जरी उठलो तरी आज संध्याकाळी जर का योग्य निर्णय झाला नाही तर मोठ्या संख्येनं उद्या डाव्या कालव्यावरचे लाभधारक शेतकरी हे नगर मनमाड रस्ता अडवून अगदी बायका महिलांसह गुराढोरांसह आम्ही येऊन तिथं बसणार आहोत बाजार समितीच्या समोर. हे रास्ता रोको आंदोलन उद्या करण्यात येईल. त्यामुळे शासनानं आमच्या संतप्त भावनांची आणि योग्य भावनांची योग्य प्रकारे दखल घेऊन त्याच्यावरती मार्ग काढावा.
धरण उशाला आणि कोरड घाशाला, कारण की आपण बघतो आपल्या राहुरी तालुक्यामध्ये धरण असताना धरणामध्ये सात टीएमसी पाणी असताना आज अ, अक्षरशः पिण्याच्या पाण्याची अ, टंचाई भासत आहे. आणि अशात अ, आपल्याला अ, नियम सांगितले जातात का पाणी सोडता येत नाही, तुमचं आवर्तन इतके आकडेवारी अ, सांगितली जाते का इतकं इतकं पाणी तुम्हाला दिलेलं आहे, पाणी दिलेलं आहे हे सगळं खरं आहे. पण आपण याच्या आधी ज्या ज्या वेळेस आपल्यावर अ, एकदम अ, अ, दुष्काळाचे ज्या वेळेस सावट आलेलं आहे त्या त्यावेळेस आपण डेस्कटॉप मधून सुद्धा आपण अ, आवर्तन काढलेलं आहे. मग माणस अ, पाणी अ, पाण्यासाठी माणसं एका माणसासाठी पाणी हेच मला कळणार. कारण की आज जर परिस्थिती आपण जर बघितली तर अक्षरशः अ, प्या- अ, बोरवेल विहिरी आटलेले आहे आणि जे थोडंफार पशुधन आहे हे वाचवण्यासाठी आम्ही मागणी करतोय. आमचे जे आमचे जे चारा पिक आहे, आमची मका आसन, घास आसन, अ, गिन्नी गवत आसन, दहा दहा वीस वीस गुंठे याच्यासाठी पाणी मागतो आम्ही. आम्ही काय आमचे अ, ऊसाचे भरणे काढायला मागत नाही, कारण की आम्हाला माहित होतं दुष्काळी म्हणून आम्ही जास्त अ, जास्त ऊस ऊसाची लागवड पण केली नाही. आणि अशाच जर आम्हाला नियम जर सांगत असतील तर शेतकऱ्याला आ- आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आणि अशातच आम्ही आता ठरवलेलं आहे, आजच उठणार नव्हतो, पण आता एक पॉझिटिव्ह चर्चा झाली, संध्याकाळपर्यंत निर्णय देतो म्हणून सांगितलंय. जर पॉझिटिव्ह निर्णय आला नाही तर उद्या आम्ही सर्व शेतकरी गुरा ढोरासहित आपल्या कुटुंबासह रस्त्यावर उतरणारे आणि असे उतरणारे का जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही त्या त्या ठिकाणावरून तो रस्ता चालू करणार नाही, त्या ठिकाणावरून उठणार नाही. भले आमच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली तरी चालेल, पण शेतकरी मागे हटणार नाही. याची दखल लवकरात लवकर प्रशासनाने घ्यावी आणि शेतकऱ्यांच्या भावनांचा आदर करून अ, जे आम्हाला दोन तीनशे टीएमसी तीनशे एमसीएफटी पाणी लागतं, तीन तीनशे एमसीएफटी पाणी म्हणजे एक तांब्या भरून काढल्यासारखं आहे. आपण जर बघितलं इकडं नदीच्या का- कडेला सुद्धा अ, सगळे बंधारे भरून झालेले, इकडे उजवा कॅनलचं सुद्धा रोटेशन झालेलं आहे. तर आणि तुम्ही जर लिकेज जर लिकेजचा जर विषय घेतला उजव्या कॅनलचा, तर त्या लिकेज लिकेजच्या पाण्यातच आमचं पूर्ण वर्षभराचं रोटेशन होईल, इतकं पाणी तिथं लिकेज होतंय. पण कुठेही नियोजन नाही, नियोजनाचा आभास वा- भासतोय. म्हणून आज आम्ही सर्व शेतकरी इथं एकत्र जमलेलो आहे आणि उद्या शा- शासनाने संध्याकाळी लवकरात लवकर पॉझिटिव्ह निर्णय घेऊन आम्हाला गोड बातमी कळावी, अन्यथा आंदोलनाला आम्ही सामोरं जायला तयार आहे.
याप्रसंगी दिलीप इंगळे, सुरेश करपे, किशोर महाराज जाधव, रवींद्र आढाव, प्रकाश भुजाडे, बाळासाहेब खुळे, ज्ञानेश्वर खुळे, उमेश खिलारी, पंडुतात्या पवार, शिवाजी थोरात, बाळासाहेब गाडे, आदिनाथ तनपुरे, प्रभाकर गाडे, सुनील मोरे, बाळासाहेब गाडे, नवनाथ थोरात, भाऊसाहेब आढाव, संजय पोटे, शहाजी ठाकूर, दत्तात्रय कवाणे, नवाब देशमुख, ॲडव्होकेट रावसाहेब करपे, सतीश आढाव, अनिल पोटे, आनंद वणे, विश्वास पवार, अक्षय वणे, धनंजय सरपे आदींसह लाभधारक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.